चला, तयारी झाली. मम्मी, तयारी झाली ना आपली? हा, तर तयारी झाली आमची. तर आता तयारी झाली, नेमकं कुठं कुठं जायचं आपल्याला?
गेल्यानंतर समजेल.
गेल्यानंतर पण कुठं समजन, सांग की. हाय, तर चला, तुम्हाला तर समजलच. मी घेतो आता घरामधल्या लाईटी बल सगळं बंद करून घेतो. आणि जमे तुझा बाहेर आता कशी झोपली इथं. एक घरात घरात लाईट चालू ठेवतो. टूप ठेवायची ना मम्मी चालू? हो, टूप चालू ठेवली. इकडं पिशवी बॅग भरली आमची आणि इकडची बी चालू ठेवा. चला मग निघूया प्रवासाला. कुठं चाललंय नक्की पहा. आणि एवढी तयारी मस्तपैकी केली. मम्मीची साडी त्या दिवशी मामाने घेतलेली कशी वाटली ती पण सांगा. आणि ही माझा ड्रेस मी घेतलाय, हे माझ्याकडनं घेतलाय. तर चला, मस्तपैकी तयारी रेडी झाली, निघायचं आता प्रवास. फायनली निघालोय. आता आम्ही चाललोय कुठे मम्मी? जिंतीला चाललोय. म्हणजे मी चाललोय सासरवाडीला पहिल्यांदाच. फायनली आम्ही घरापाशी पोहोचतोय. मम्मी, टायली आडवी असल्यामुळे मम्मीला आणलं चालवत येत ना. रस्ता बघा पावसाने कसा चालाय. तर चला, स्वीटीला माहिती आहे का?
काय माहित नाही, माहिती ना. फोन केला नाही का ते?
काय माहित, आता बघू घरी गेलं काय रिॲक्शन त्याची येते, आहे का नाही? लय दिवसात ना भेटते गाठ भेट.
मग काय, एक आठवडा झाला की.
हा. रोड बघा.
सासरवाडीचा रोड बघायचा.
हे माझ्या सासरवाडीचा रोड आहे बघा, कस काय दणका. तर मम्मी,
खाल्लेलं लाडू लाडू जिरायचं.
जर कॅमेरा आता. मग
बरं आहे का?
होय मम्मी, चेचलं पाहिजे नीला.
आता म्हणते बरं आहे का?
होय.
मग काय, बरं आहे का म्हणलं.
होय, झालं का? फिरून आले का?
फिरून आली मस्त पैकी.
होय, झालं का नाकातलं सर्दी?
सर्दी जास्त वाढली आता.
अजून?
अजून शिका सर्दी.
होय, त्याला माहित होतं का आम्ही येणार आहे?
हा.
होय, त्याला सांगितलं नव्हतं पण.
होय.
हा.
पण मला माहिती होतं मंगळवारचं तुम्ही येणार आहे.
होय.
हा.
मंगळवारचं आणि नव्हतंच येणार म्हणलं.
होय.
हा.
बरं असू दे, आता आलात ना.
होय.
आहे का नाही? रस्ता
रस्ता एक नंबर आहे.
असं द्या.
त्या दिवशी आपण रानात गेलो पंप घेऊन.
हा.
तसंच.
तसंच.
तसंच आहे.
पंप घेऊन गेलो.
होय का?
मग काय.
खतरनाक पीस आहे.
लाईट नाही आता. डायरेक्ट डायरेक्ट उद्या सकाळ.
उद्या सकाळ पण नाही.
नाही, दुपार.
दुपार पण नाही, 4 वाजता, 5 वाजता.
उद्या 4 वाजता.
हं.
आता चहा ठेवते मग तुमच्यासाठी स्पेशल.
मी चहाच पित नाही, मेन गोष्ट.
मम्मीसाठी स्पेशल.
होय.
माझ्यासाठी चहा.
काय करते?
आता तुमच्यासाठी कॉफी बनवते.
सगळ्यांनी चहा प्याला आणि माझ्यासाठी कॉफी करते का?
हा, तर तुम्हाला जरा सपाक लागते, म्हणजे साखर जास्त नाही लागत, त्यामुळं साखर डायरेक्ट तुमच्यापाशी घेऊन आली.
तर
बघा किती टाकायचे.
साखर घ्या पण तरी कर की, मला काय करायचं.
बर जरा.
हो, घेत नाही बी.
त्यात मी थोडी.
एवढीच साखर.
तेवढंच असते का ती? दूध तरी बघा.
ते पडली का?
एवढीच असते.
बस का?
बस.
एवढेच असते, लय नसते. कॉफी चहा टाकायचं, कॉफीत साखर नसते टाकायची, कळलं का?
बरं बरं, चकली खावा तेवढे.
चकली ना, पाण्यात मला प्यायला.
माझ्या सासूबाईच्या हातची ती चकली.
गड इकडे राहून टाकत जा जा बस तेवढी साखर.
<laughs>
चला, स्नेहलने आणली कॉफी मस्तपैकी. आणि कुठे गेलं सासूबाई?
हा.
सासूबाई कुठे गेल्या?
तिकडे रानात.
कशाला?
काटके आणायला सरपण.
सरपण आणाय. लाईट येत नाही काय?
सकाळचं आतापर्यंत आठवडाभर होती, पण आता ह्या आठवड्यापासून म्हणजे बुधवारपासून लाईट बदलते, मग दुपार 2 वाजता लाईट येईल ना.
हां, असं आहे का? मम्मी तू बघ, बसली का?
हा. हम्म.
चार्जिंग ठेव मोबाईलला, लाईट नाही.
लाईट नाही काय इथं.
लाईट नाही.
लाईटीचा परिणाम काही विषय नाही, परिणाम
हिटर रोज म्हणजे आठवड्याभर हिटरवर पाणी तापायचं ना, पण उद्यापासून लाईट नाही, 2 वाजता द्यायची, त्यामुळं सकाळ चुलीवर पाणी तापवावं लागेल.
हसते. होय.
तर आज संध्याकाळी मस्तपैकी बेत आहे पप्पा गेल्यात गावात, लाईट पण नाहीये आणि पावसाचं पण वातावरण दिसतंय.
हां,
काय तर.
आपल्याकडे लय पाऊस आहे माहिती आहे का?
हम्म.
पावसाचं पाऊस म्हणजे इतका पाऊस आहे ना बेमान. कालचा व्हिडिओ बघितला असाल तुम्ही, लय पाऊस चालू आहे.
हम्म.
ही लग्न झाल्यापासून 6 महिने झालं बघा, मी अजून काय आलो नव्हतं. तर पहिल्यांदा येऊन बघितलं बघा चित्र शिंदे लोंढे 14, पहिल्यांदाच बघितलं मी.
हा, पहिल्यांदाच बघितलं असं आहे ना. हम्म.
इकडं काय तर नवीन केलं, त्या टायमाला नव्हतं.
हम्म.
तर बघूया उद्याचा सकाळचा ब्लॉग वेगळाच बनवणार आहे, नक्की बघा. तरी काय काय चाललंय 6 महिन्यात, काय काय बदल झालाय बघूया. झाडं लावलेली कुठली कुठली आल्यात, कुठली नाही.
<laughs> आता तुम्ही बघा.
आता स्वीटीने बघितली, ती काय आठवडाभर इथंच होती, त्यात काय विषय नव्हता. तर मन्या फिन्या कुठे आहेत आपल्या, म्याव म्याव कुठे आहेत काय माहीत. ते आल्या सुटीत देत नाही, तर त्याची गाठ घ्यायची.
येतं किती.
आता कुठं घेणार, आता कधी येतोय काय हम्म.
माझ्या तुमचा फेवरेट आहे ना.
ते हालत नाही माझ्यापाशी बसला की कुठंच नाही.
येतं का? <laughs> गेले असं आता बाहेर. मग काय?
लाईटीचं दिसलं का कुठंच लाईट नाही, अंधार बोकड भरुक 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 झालाय. येताना मरणाचं ट्रॅक्टर वाहते बाबा. अयो
मग आता ऊसतोड चालू झाली, कारखाना विरखाना.
मग तर चांदणं पडलंय बरं का.
जायचं टेरेसवर झोपायला.
हम्म?
टेरेसवर जायचं का झोपायला?
जाऊ की. काय होतं रे? दिवा. तर चला सुटे, कसं वाटला?
भारी वाटलं.
हम्म?
मग काय.
किती दिवसांनी गाठभेट समोर समोर? हा.
किती झालं?
करमत होतं का?
5 दिवसांनी.
हा.
5-6 दिवसांनी.
हाय, आठवडा झाला इकडंच आहे तू.
मग काय तर.
हा. ह्या गुरुवार ते ह्या गुरुवार आला की आठवडा तुझा.
हा, फोन नाही काय नाही.
होय.
दंग झाली.
कुठं फोन केलता की मी?
एकदाच केलता.
तर चला, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. आणि काय सांगायचं, बाकीचे गेल्यात बाहेर, सासरे गेले तिकडे गावात, लाईट नसल्यामुळं कुटाकुटी करी.
हा, बारीक करून आणायला.
आणि आणि संध्याकाळचे इथंच घराच्या पाठीमागे गेले पाणी तापवायसाठी काय लाकडं आणली का?
लाकडं आणायला. आणली किती काय मम्मी?
हे आल्या लाकडं घेऊन. तर चला, व्हिडिओला करतो इथे.
संध्याकाळचं जर पाऊस आला तर ती होती ती बी भिजायची, त्यामुळे आणून आपलं टाकायला इथं.
सेफ्टी.
सेफ्टी फर्स्ट. मग काय तर, रोज हिटरला पाणी तापवत होतं, पण आता लाईटच येणार नाही सकाळी, त्यामुळं इकडे गॅसला तापवायचं, सॉरी चुलीवर. तर चला, व्हिडिओला करते.
असं हे दिवाळीचा परिणाम आहे, दुसरं काय नाही. काय पाहिजे.